चला मैत्रिणींनो, आज आपण चकली भाजणी तयार करूया. यासाठी मी रेशनीचा तांदूळ घेतलेला आहे. यासाठी आपण चिकट तांदूळ वापरायचा नाही आणि ती वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. हा पहा, मी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 1 वाटी पोहे, 1.5 वाटी चणा डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1/4 वाटी उडीद डाळ, जिरे, धने, ओवा हे पदार्थ घेतलेले आहेत. आणि आता आपण मंद गॅसवर कढई ठेवून घेऊया. पहिल्यांदा आपण तांदूळ भाजायला घेऊया. हे तांदूळ मी स्वच्छ ओलसर कपड्याने पुसून घेतलेले आहे. डाळी सगळ्या पुसून घेतलेल्या आहेत. ओलसर म्हणजे अगदीच ओलसर, कापड जास्त पाण्यात भिजवू नये. आणि ही आता घेतलेली आहे चणा डाळ. चणा डाळ स्वच्छ करून पुसून घेतलेली आहे. मंद आचेवर हीच आपण खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. बघा, छान वास सुटलेला आहे. आणि आता आपण घेऊया पोहे. पोहेसुद्धा कुरकुरीत करू तोपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहेत. मंद आचेवर छान भाजून झालेले आहेत. आता मूगडाळ घेऊया. मूगडाळसुद्धा आपण मस्त हळू मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. आणि हे सर्व करत असताना आपण चिकट तांदूळ घ्यायचा नाही, रेशनीचा तांदूळ वापरायचा आहे. आता घेऊया साबुदाणा. सर्व पदार्थ मंद भाजून घ्यायचे आहेत. भाजणी म्हणजे करपवणे नव्हे, ह्याला फक्त चटका देणे म्हणजे गरम करून घ्यायचे. साबुदाणा थोडासा जास्त वेळ भाजून घ्यायचा आहे. आता टाकूया धने, जिरे आणि ओवा. हा पण मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि छान सुगंध सुटला आहे, एकदम चकलीसारखा खमंग वास येत आहे. हे सगळे पदार्थ आता भाजून तयार आहेत आणि थंड करायला ठेवलेले आहेत. थंड झाल्यानंतर याचं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर याला ज्वारीच्या पिठासारखं दळून घ्यायचं आहे, गव्हाच्या पिठावर दळायचं नाही. आणि चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हॅपी दिवाळी.